सिंहगड किल्ला. सह्याद्रीच्या कठीण डोंगर रांगांमध्ये एक किल्ला गर्वानं उभा आहे, ज्याच्या पायथ्याशी इतिहास झोपला आहे आणि ज्या भिंती अजूनही शौर्याची साक्ष देतात. हा म्हणजे सिंहगड. सिंहगड, ज्याचं जुनं नाव होतं कोंढाणा. एकेकाळी हा किल्ला अनेक योद्ध्यांचे स्वप्न, अनेक साम्राज्यांची लालसा आणि असंख्य रणधुमाळींचा साक्षीदार होता. इतिहास सांगतो, इसवी 1670 मध्ये या किल्ल्यावर घडली मराठा साम्राज्याची अमर कहाणी. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोंढाणा परत मिळवायचं ठरवलं, पण काम कठीण होतं. तेव्हा त्यांनी एकच नाव लक्षात ठेवलं, तानाजी मालुसरे. तानाजी लग्नसराईची तयारी करत होते. घरात दिवे पेटलेले, उत्साह उत्स्फूर्त. पण महाराजांनी काम दिलं आणि तानाजी म्हणाले, लग्न नंतर बघू महाराज, आधी हा कोंढाणा घेऊ. अशा निर्धारानं तानाजींनी मावळ्यांसह किल्ल्यावर मोहीम काढली. काळोख होता, वाऱ्यात रहस्य होतं आणि किल्ल्याच्या कड्यांवर उभे असलेले शत्रू सज्ज होते. पण मावळे थांबले नाहीत. तानाजींनी गवळ्याच्या दोरीसारखा घोरपड वापरून कड्यावर चढाई केली आणि किल्ल्यावर झुंज सुरू झाली. ही झुंज फक्त तलवारींची नव्हती, ती होती पराक्रमाची, जिद्दीची आणि बलिदानाची. तानाजी मावळ्यांसह आत प्रवेशले आणि तिथे त्यांची भिडंत झाली उदीबानेशी. लढाई एवढी भीषण होती की दोघेही रणांगणात वेड्यासारखे लढले. अखेर तानाजींनी उदीबानेला हरवले. पण त्या संघर्षात तानाजी स्वतः हयात राहिले नाहीत. किल्ला जिंकला, पण सिंह गेला. जेव्हा ही बातमी महाराजांपर्यंत पोहोचली, तेव्हा त्यांच्या डोळ्यांत अभिमान आणि वेदना दोन्ही होते. ते म्हणाले, गड आला पण सिंह गेला. आणि त्या दिवसापासून कोंढाणा ओळखला जाऊ लागला सिंहगड. हा किल्ला तानाजींच्या बलिदानाची आणि मराठ्यांच्या धैर्याची अमर खूण आहे. किल्ल्यावर आजही तानाजींचं स्मारक आहे, जिथे उभं राहिल्यावर एखाद्याला रणांगणाचं स्पंदन जाणवतं. इथल्या दगडात अजूनही त्या रात्रीची झुंज दडलेली आहे आणि प्रत्येक झुळुकेत मावळ्यांचं शौर्य जाणवतं. आज सिंहगड हा ट्रेकर्सचा, पर्यटकांचा आणि इतिहासप्रेमींचा आवडता ठिकाण आहे. किल्ल्याच्या पायऱ्या चढताना एक वेगळीच ऊर्जा वाटते. कड्यावर उभं राहून खाली पाहिलं की डोंगर रांगांमध्ये वसलेलं निसर्गरूप मनाला जिंकून जातं. पण याच सौंदर्यामागे दडलेली आहे शेकडो वर्षांची परंपरा, रक्त आणि अगणित बलिदान. सिंहगड आम्हाला शिकवतो की पराक्रम म्हणजे फक्त जिंकणं नाही, तर जिद्दीनं झुंज देणे.
धैर्य म्हणजे फक्त तलवार नाही, तर निर्धार आहे. आणि इतिहास म्हणजे फक्त तारीख नाही, तर ती भावना आहे जी पिढ्यानपिढ्या जगत राहते. सिंहगड आजही शांत उभा आहे, पण त्याच्या शांततेत त्या रात्रीच्या रणगर्जना अजूनही दडलेल्या आहेत. फक्त ऐकण्याची दृष्टी आणि जाणण्याची इच्छा हवी. हीच आहे सिंहगडाची कहाणी. एक किल्ला, एक बलिदान आणि एक अमर इतिहास. जर तुम्हाला अशीच अजून प्रेरणादायी आणि ऐतिहासिक कथा ऐकायच्या असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.